आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघांमध्ये मोर्चे बांधणी सुरू केली असून भारतीय जनता पार्टीचे सर्वच नेत्यांचे सोलापूर जिल्ह्यात दौरे वाढले आहे. आगामी काळात होणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विविध विकास कामांना गती देण्याचे काम देखील भाजपकडून केले जात आहे. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर मंगळवेढ्याच्या दौऱ्यावर येत असून विविध विकास कामांचे कार्यारंभ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते होणार आहे. याबाबत पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये जंगी तयारी सुरू असून विविध विकास कामांचा कार्यारंभ सोहळा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते होणार आहे. यामध्ये अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या मंगळवेढा उपसा सिंचन योजना याचा कार्यारंभ सोहळा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तामर्डी बंधारा उपजिल्हा रुग्णालय मंगळवेढा या ठिकाणी देखील कार्यारंभ सोहळा संपन्न होणार आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते नंदेश्वर गोनेवाडी चिंचोली ते राष्ट्रीय महामार्ग एकशे सहासष्ट पर्यंतचा रस्त्याचा विकास कामाचा कार्यारंभ सोहळा देखील संपन्न होणार आहे आहे. या विविध विकास कामांचा शुभारंभ सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच वाजता उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. त्या कार्यक्रमासाठी सोलापूर जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्वच राजकीय नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघांमध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ सुरू केल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. याचा फायदा आगामी काळामध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला होईल अशी चर्चा सर्वत्र केली जाते. Bureau report, Rokhthok Maharashtra news, Solapur.